आपल्याला करायची आहेत मस्तपैकी शेवग्याच्या फुलांची भाजी. तर पाहू शकता मस्तपैकी शेवग्याच्या झाडाला खूप फुले आलेली आहेत. तर पानं कुठं दिसत नाही परंतु फुलंच जास्त आहेत. तर आज आपल्याला मस्तपैकी फुलांची भाजी करायची आहे. तर पाहू शकता शेवग्याची फुलं ही अशा प्रकारे असतात आणि मस्तपैकी फुलं आलेली आहेत आणि पांढरी शुभ्र मोगऱ्याच्या फुलासारखी ही फुले असतात. आणि ही फुले Gojiri Kitchen Garden आपले स्वागत आहे आणि माझ्या चॅनलवरती असणाऱ्या सर्व गोड ताईंना माझा नमस्कार. तर आज आपण खूप शरीरासाठी पौष्टिक अशी भाजी करणार आहोत. तो व्हिडिओ कुठे स्किप न करता तो परिपूर्ण पहा, म्हणजे माहिती देखील तुम्हाला समजेल. ते हाडं दुखतात किंवा ज्यांचे जॉईंट दुखतात किंवा थंडीच्या दिवसांमध्ये आपल्याला फार हातापायांना मुंग्या येतात, तर अशांसाठी ही फुलांची भाजी खूप महत्त्वाची आहे. तर शेवग्याच्या पानांची देखील भाजी केली जाते आणि फुलांची भाजी देखील केली जाते, परंतु आज आपण करणार आहोत फुलांची भाजी. तर शेवग्याच्या झाडाला भरपूर अशी फुले आलेली आहेत. तर या सीझनमध्ये भरपूर झाडाला फुले फुले येतात आणि कुठेही फुले ही आपल्याला खेडेगावात सहज उपलब्ध होऊ शकतात. तर अशा प्रकारे ही आपण फुलं काढून घेणार आहोत. तर आता भरपूर सारी आपण फुलं काढून आणलेली आहेत. सुरेख मोगऱ्यासारखी फुलं दिसतात आणि या फुलांना शेंगा देखील यायला लागलेल्या आहेत. पाहू शकता अशा नाजूक नाजूक शेंगा देखील यायला लागलेल्या आहेत. शेवग्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, झाडाचे अनेक फायदे असतात. तर शेवग्याच्या पानांची भाजी, फुलांची भाजी, शेवगा तर आपण नेहमीच खातो आणि शेवग्यामध्ये ब देखील भरपूर कॅल्शियम असतं. तर अशा प्रकारे आपल्या शरीरासाठी हा खूप फायदेशीर आहे. आणि आता ही भाजी आता निसून घेऊया आपण. तर ह्या भाजीमध्ये फुलं फुलं आहेत ती पहिल्यांदा आपण काढून घेऊया. तर पाहू शकता अशा प्रकारे ही फुलं काढून घ्यायची. आणि ज्यांचे हातपाय दुखत असतात किंवा थंडीच्या दिवसामध्ये बघा हातपाय खूप दुखतात आपले, किंवा फरशीवरती पाय ठेवल्यावरती मुंग्या येतात हातापायाला, तर त्यासाठी ही भाजी फार उपयोगी आहे. तर आता इथे आपण पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, जेणेकरून या फुलांमध्ये कीटक असू शकतात किंवा मुंग्या देखील असू शकतात. अशी फुलं टाकली की त्यातले किटे किडे वगैरे जे असतील ते खाली तळाशी जाऊन बसतील. तर ही फुलं आपण सगळी निसून घेऊया. पानांपेक्षा शेवग्याच्या फुलांमध्ये जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम असते आणि जुनी लोकं ही शेवग्याच्या पानांची फुलांची भाजी खात असते, त्यांचे हातपाय दुखत नाहीत जास्तीचे. तर अशा प्रकारे आपण सर्व फुलं ही काढून घेऊया. आता ही पान ही फुलं जी आहेत ते आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि या भाजीमध्ये हिरवी मिरचीच घालायची. तर देठं काढून घेऊया आपण.
आणि ते खलबत्ता घेतलेला आहे त्याच्यामध्ये आपण टाकूया. आणि दो पटकन ही मिरची ठेचली जाईल म्हणून दोन तुकडे करायचे आहेत. आणि ही भाजी तुम्ही नक्कीच खाऊन बघा. लसूण टाकून घेऊया आणि थोडंसं आपण यामध्ये मीठ टाकूया जेणेकरून मिरची लवकर बारीक होईल. आता ठेचून घेऊया आपण. तर पाहू शकता अशा प्रकारे आपण ही मिरची कुटून घेतलेली आहे. आता ही काढून घेऊया आपण. इथे चार पाच कांदे घेतलेले आहेत, आता ते चिरून घेऊया आपण. कांदे आपले सोलून झालेले आहेत, कांदा बारीक चिरून घेऊया आपण. आणि ह्या भाजीमध्ये जास्तीचं काही वाटण वगैरे किंवा जास्तीचं काही गोष्टी घालायची गरज नाही, अगदी कमी साहित्यामध्ये भाजी होते. आणि तुम्हाला जर कुठं तर फुलांची फुलं मिळाली तर अवश्य भाजी करून पहा. शकता आपला कांदा इथे चिरून झालेला आहे, चांगली पेटली आहे. कढई ठेवून घेऊया आपण. कढईमध्ये आपण तेल टाकूया. तर तेल छान गरम होऊन देऊया. आता हे पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे आणि ही फुलं आपण या पाण्यामध्ये टाकूया. आणि अलगद फुलं काढायची आहेत, जास्त पण फुलं ही चोळून घ्यायचे नाहीत आपल्याला, चुरगाळून घ्यायचे नाहीत, जेणेकरून फुलांमधला अर्क निघून जाईल. तर हे पाणी आपण झाडाला कोणत्या तरी टाकून देऊया. आता यामध्ये आपण जो कांदा चिरलेला आहे तो टाकून घेऊया. आता कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मस्तपैकी आपला कांदा हा परतला गेला आहे. आता यामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकून घेऊया. परतून घेऊया. अगदी कमी साहित्यामध्ये शरीरासाठी फायदेशीर अशी ही भाजी आहे. आठवड्यातून दोन वेळा जर तुम्हाला फुलं ही मिळाली तर भाजी अवश्य करून खावी. तर आपली हिरवी मिरची आणि लसूण छानपैकी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला फुलं टाकायची आहेत.
तर थोडीशी आपण ही फुलं परतून घेऊया. खरं तर शेवगा हा आयुर्वेदिक आहे आणि शेवग्याच्या फुलांची, पानांची आणि शेंगांची देखील भाजी होते आणि सर्व आजारांना दूर करणारी अशी एक आयुर्वेदिक भाजी आहे आणि आपल्या शरीरासाठी ती खरंच पौष्टिक आहे. सगळ्यांनी ही भाजी खरंच करायला हवी आणि फुलांची भाजी आहे म्हणून मुले देखील आवडीने खातील. ही भाजी आता आपण दोन मिनटं अशीच परतून घेऊया. आपण झाकण ठेवणार नाहीये, अशीच झाकण न ठेवताच वाफवून घ्यायची आहे. तर एक दोन मिनटं आपण परतून घेऊया. जी हिरवी मिरची वाटली होती त्याचमध्ये आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, ते शेंगदाणे आता कुट आता हे शेंगदाणे आपण कुटून घेऊया. शकता अशा पद्धतीमध्ये आपण थोडासा जाडसरच कूट करून घेतलेला आहे. भाजी किती कमी झालेली आहे. आता ही परतून परतून घेतली चांगली भाजी की यामध्ये आता मीठ टाकायचं आहे, म्हणजे मिठाचा अंदाज व्यवस्थित लागतो. आणि आपण मिरचीमध्ये मिरची कुटताना देखील मीठ टाकलेलं आहे, त्याच बेताने मीठ टाकायचं आहे. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. तर तुम्ही ही भाजी खाल्ली का नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि खाल्ली नसली तर कुठे तर शेवगा मिळा, शेवग्याचे झाड जर कुठं दिसलं तर अशी फुलं काढून नक्कीच ही भाजी करून पहा. मस्तपैकी आपली भाजी ही परतली आहे आणि शिजली देखील आहे. तर अशा प्रकारे भाजी तुम्ही करून पहा. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे, खाली उतरून घेऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नक्कीच अशी फुलांची भाजी एकदा तरी करून पहा, अगदी हेल्दी आहे आणि पौष्टिक आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे भाजी करून पहा. एकच नंबर भाजी झालेली आहे. तर या मैत्रिणींनो जेवण करायला, फुलांची भाजी खायला.